नवीन घडामोडी पाहण्यासाठी आपल्या baramati zatka या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकॉन दाबा, म्हणजे ताज्या घडामोडी आपणापर्यंत पोहोचतील.
भारतीय जनता युवा मोर्चाचे rashtriy upadhyaksh व malshiras विधानसभेचे lokpriy damdar माजी आमदार ram satpute यांच्या mandave येथील shriram bangala निवासस्थानी भारतीय जनता पक्षामध्ये अनेक नेते, कार्यकर्ते, संघटनेतील व चळवळीतील कार्यकर्त्यांनी भाजपमध्ये प्रवेश केला आहे. mohite patil यांची राजकीय राजधानी असलेल्या अकलूज शहरामधून सयाजीराजे मोहिते पाटील मित्रमंडळाचे सल्लागार sudhir urf golden jadhav यांच्यासह mahesh bhise, aakash sathe यांचा जाहीर प्रवेश झाला आहे. यावेळी महेशजी शिंदे, तेजस उबाळे, संतोष वाघमोडे, संजय वाघमोडे, सोमनाथ परदेशी, सतीश आवारे, करण पवार व इतर कार्यकर्त्यांच्या उपस्थितीत भाजपमध्ये pakshpravesh झाला आहे. अकलूजमध्ये भारतीय जनता पक्षाच्या सोळा शाखा झाल्यानंतर mohite patil यांनी सयाजीराजे मोहिते पाटील मित्रमंडळ स्थापन केले होते. यामध्ये धक्कादायक बाब अशी की सयाजीराजे मोहिते पाटील मित्रमंडळाचे सल्लागार व धडाडीचे कार्यकर्ते असणारे sudhir urf golden jadhav यांनी भाजपमध्ये प्रवेश केलेला असल्याने सयाजीराजे मोहिते पाटील मित्रमंडळाला अकलूजमध्ये खिंडार पडले आहे आणि याची राजकीय वर्तुळामध्ये जोरदार चर्चा सुरू आहे. lokpriy damdar माजी आमदार ram satpute यांच्या मार्गदर्शनाखाली भारतीय जनता पक्षामध्ये जोरदार incoming ला सुरुवात झाली आहे.
आत्ता आपण माजी आमदार ram satpute यांच्या shriram bangala या निवासस्थानी आहे आणि या निवासस्थानी असंख्य कार्यकर्त्यांनी भारतीय जनता पार्टीमध्ये प्रवेश केलेला आहे. त्यामध्ये अकलूजमधील काही ठराविक यामध्ये सामाजिक चळवळीमधील असतील, कशा संघटनेमध्ये असतील, अशा कार्यकर्त्यांनी प्रवेश केलेला आहे. तर आपण आता प्रत्यक्ष पाहूया की कुणी कुणी प्रवेश केला आहे. तुमचं नाव सांगा.
sudhir urf golden jadhav. मी अकलूज.
तुमचं?
नमस्कार, मी माळीनगर गावचा रहिवासी असून मी आकाश अभिमान साठे.
नमस्कार, मी महेश राजू भिसे, राहणार वेळापूर.
आमचं
बरं, मला सांगा आता तुम्ही गोल्डन, तुम्ही भारतीय जनता पक्षामध्ये प्रवेश केला, यापूर्वी तुम्ही काय करत होता?
हम्म. यापूर्वी सयाजीराजे जी शाखा आहेत त्याचे सल्लागार होते.
हां, म्हणजे अकलूजमधील का तालुक्यामध्ये?
अकलूजमधील अकलूजमधील.
मग आता तुम्ही सयाजीराजे मित्रमंडळाचा सल्लागार असताना भारतीय जनता पार्टीमध्ये कशा
का तरी आपले रामभाऊचे सातपुते साहेब आहेत, ह्यांनी भरपूर विकास केला आपल्या भागातला, त्यासाठी आपण प्रवेश घेत केलेला आहे.
तुम्ही आता भाजपमध्ये प्रवेश केलाय का कसं काय
भाजपमध्ये प्रवेश केला.
केलाय?
हम्म.